नमस्कार, Sunayana Kids and Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून बनवलेली पौष्टिक आणि खुसखुशीत बिस्किटे. गव्हाची बिस्किटे आज आपण साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही बिस्किटे सगळ्यांना आवडतात. तुम्ही ही बिस्किटे नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, त्यामुळे नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग कृतीला सुरुवात करू. सुरुवातीला एका पसरट भांड्यामध्ये गव्हाचे 3 कप एवढे पीठ घेणार आहोत. गव्हाच्या पिठाचे वजनी प्रमाण 600 ग्रॅम एवढे आहे. 1/2 कप बारीक रवा घेणार आहोत. तुम्ही इथे जाड किंवा बारीक कोणत्याही रव्याचा वापर करून घेऊ शकता. माझ्याजवळ बारीक रवा होता म्हणून मी इथे बारीक रव्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर 1/2 कप डेसिकेटेड कोकोनट इथे मी घालणार आहे. जर डेसिकेटेड कोकोनट तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे सुक्या खोबऱ्याचाही वापर करू शकता. रव्याचे आणि खोबऱ्याचे वजनी प्रमाण 100 ग्रॅम एवढे आहे. त्यानंतर इथे मी 1/2 कप तूप वापरलेले आहे. तुपाचे वजनी प्रमाण 100 ते 120 ग्रॅम एवढे घेतलेले आहे. दिलेले सर्व साहित्य तुम्ही एकाच वाटीने मोजून घ्या. मीही इथे एकाच वाटीने मोजून घेतलेले आहे. त्यानंतर पाव चमच्यापेक्षा पण कमी मिठाचा वापर करणार आहोत. मिक्सरमधून 1 कप साखर बारीक करून घेतलेली आहे, ती या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊ. जास्त गोड खाणारे असाल तर तुम्ही इथे 1.5 कपाचा वापरही करून घेऊ शकता. बिस्किटांना फ्लेवर येण्यासाठी आपण इथे 2 चमचे वेलची पूड घालणार आहोत. घातलेले सर्व साहित्य पिठात व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बिस्किटांचे पीठ मळण्यासाठी इथे मी नॉर्मल टेम्परेचरवर असलेल्या दुधाचा वापर करणार आहे. पिठामध्ये 2 चमचे पांढरे तीळ घालणार आहोत. बिस्किटांचे पीठ घट्ट मळून घेणे, त्यामुळे इथे शक्यतो थोड्या थोड्या दुधाचा वापर तुम्ही करा. तसेच साधारण हे पीठ मळण्यासाठी मला 1.5 कप दुधाचा वापर मी केलेला आहे. अशा प्रकारे पिठाचे 3 गोळे मी तयार करून घेतलेले आहेत व ते अगदी थोड्या थोड्या दुधाचा वापर करून पीठ मळून घेणार आहे.
गव्हाची बिस्किटे बनवण्यासाठी लागणारे पीठ अगदी हलक्या हाताने मळून घेणार आहोत. आता आपले बिस्किटांचे पीठ मळून झालेले आहे. त्यातील एक गोळा मी सर्विंग ओट्यावर घेतलेला आहे. पिठाचा लांबट गोळा करून चाकूच्या सहाय्याने आयताकृती बिस्किटे बनवून घेणार आहोत. ह्या शेपमुळे बिस्किटांना वेगळाच टेक्स्चर येतो. अगदी पटपट बनवून तयार होतात. ही बिस्किटे बनवण्यासाठी एक सोपी ट्रिक सांगते. असा लांबट गोळा बनवून घ्या व त्यावर लाटणी फिरवून घ्या. अशा प्रकारे बिस्किटे चाकूच्या सहाय्याने कापून घ्या. तसेच दोन्ही बाजूच्या कडा चाकूने कापूनही तुम्ही बिस्किटांना आयताकृती आकार देऊ शकता. अशा प्रकारे बिस्किटांच्या चारही साईडच्या कडांना इव्हनली सेट करून घेऊ शकता. आता मी इथे गोल बिस्किटे कशा प्रकारे बनवली ते दाखवणार आहे. इथे पिठाचा गोल गोळा बनवून घेतलेला आहे. तो लाटणीच्या साहाय्याने गोल लाटून घेणार आहोत. त्यानंतर मीडियम साईजच्या झाकणाने गोल बिस्किटे बनवून घेणार आहोत व त्यावर झाकणाने अशा प्रकारे डिझाईन बनवून घेणार आहोत. ही बिस्किटे जाड किंवा पातळ न करता मध्यम जाडीची बनवून घेणार आहोत. आपल्या सर्व बिस्किटांना आकार देऊन झालेला आहे. गरम तेलामध्ये ही बिस्किटे तळून घेणार आहोत. सुरुवातीला तेल छान गरम करून झाल्यानंतर मीडियम टू लो फ्लेमवरती बिस्किटे तळून घेणार आहोत. सोनेरी रंग येईपर्यंत दोन्ही बाजूंनी ही बिस्किटे फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपल्या बिस्किटांना किती छान रंग आलेला आहे. बिस्किटांची एक बॅच फ्राय करून झाल्यानंतर दुसरी बॅचही मी अशाच प्रकारे फ्राय करून घेणार आहे. ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लवकरात लवकर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीज बघता येतील. आता आपली संपूर्ण बिस्किटे फ्राय करून झालेली आहेत. चवीलाही ही बिस्किटे खूप छान लागतात. बाहेरून विकतची बिस्किटे आणण्यापेक्षा तुम्ही ही बिस्किटे घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने बनवू शकता. तसेच लहान मुलांना आणि घरातील मोठ्या माणसांनाही ही हेल्दी बिस्किटे तुम्ही बनवून देऊ शकता. ही बिस्किटे तुम्ही नक्की एकदा करून बघा, तुम्हाला आवडतील. तसेच जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, त्यामुळे ते घरच्या घरी साध्या सोप्या रेसिपीज बनवू शकतील. बिस्किटांच्या आवाजावरून तुम्हाला अंदाजा आलाच असेल की आपली बिस्किटे किती खुसखुशीत आणि कुरकुरीत बनवून तयार झालेली आहेत. मी बनवलेली बिस्किटांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
जर तुम्हाला मी बनवलेल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा छान छान रेसिपीज घेऊन. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.